नाही, मराठवाड्याला मुख्यमंत्रीपद मिळालं किंवा मराठवाड्याला मंत्रिपद मिळालं, निश्चितपणे त्या काळामध्ये जसं शंकरराव चव्हाण साहेब होते त्या काळामध्ये किंवा त्याच्यानंतर ज्यावेळेस गोपीनाथराव मुंडे साहेब त्या ठिकाणी उपमुख्यमंत्री म्हणून होते, तर अशा काही त्यावेळेस काही अनेक अशा प्रकारच्या योजना काही मिळाल्या. परंतु ज्या पद्धतीनं बॅकलॉग दूर करण्याच्या बाबतीमध्ये जे झालं पाहिजे ते दुर्दैवानं झालं नाही. त्यामध्ये आमचे प्रतिनिधी कुठेतरी कमी पडतायत, मंत्री कमी पडतायत अशा प्रकारचं मला वाटतं. त्या ठिकाणी प्रखरपणे बोलण्याची भूमिका आमच्या मंत्र्यांनी आणि त्याचबरोबर आमच्या आमदारांनी खासदारांनी घेतली पाहिजे. ते घेतल्यानंतर निश्चितपणे शासनाला या ठिकाणी ज्या प्रकारचा विश्वास मी आता सांगितलं की विधानसभेमध्ये दिलेला आहे कैलासवासी यशवंतराव चव्हाण साहेबांनी, तर त्याची पूर्तता करण्याचं काम निश्चितपणे होईल अशा प्रकारचा विश्वास आम्हाला वाटतो.
मराठवाडा हा नेहमीच उपेक्षित राहिलेला प्रदेश आहे. इवन मराठवाड्याचं स्वातंत्र्यसुद्धा भारताच्या स्वातंत्र्यानंतर बऱ्याच दिवसांनी झालेलं आहे आणि सातत्यानं मराठवाड्यावरती अन्याय विकासाच्या बाबतीत होत आलेला आपण पाहत आहोत स्वातंत्र्यापासून. हा अन्याय कुठंतरी दूर झाला पाहिजे अशा विचारांनी लातूरमधील आज सर्वपक्षीय लोकांची एक बैठक इथं बोलवण्यात आली होती. वेगवेगळ्या सामाजिक क्षेत्रात काम करणारी सुद्धा मंडळी यामध्ये होती आणि यामध्ये खूप अभ्यास असणारी आणि मराठवाड्याच्या अनुशेषाबद्दल पूर्ण जागरूक असलेली बरीच मंडळी या उद उद्देशानं आज इथं मराठवाड्याचा विकास व्हावा या उद्देशाने आज इथं जमा झालेली आहे. सगळ्यांच्या विचारांनी सगळ्यांना एकजूट करून मराठवाड्यातील सगळे लोकप्रतिनिधी, सगळे आमदार असतील, सगळे खासदार असतील, मंत्री असतील, ह्या सगळ्यांना एकत्रित करून यांच्यामार्फत राज्य सरकारवर आणि केंद्र सरकारवर दबाव आपणाला कसा टाकता येईल आणि मराठवाड्याच्या मागण्या, मराठवाड्याच्या विकासाचा अनुशेष कसा भरून काढता येईल यासाठी नक्कीच पुढच्या काळामध्ये विचारविनिमय होईल.
मराठवाडा स्वाभिमान जागर यात्रेच्या माध्यमातून जो आम्ही लढा उभा करतोय त्यासाठी आशीर्वाद देण्यासाठी कव्हेकर साहेब असतील, खासदार साहेब असतील किंवा इतर आमचे सर्व सहकारी असतील, ते या ठिकाणी उपस्थित झाले आणि त्यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं लढा पुढे कसा करायचा आणि त्यासाठी आम्हाला काय काय करावं लागेल त्यांचंही ते भविष्यामध्ये आम्हाला चिंतन करतील, मार्गदर्शन करतील. पण या ठिकाणी मी असं सांगू इच्छितो की हा लढा आता पुढे थांबणारा लढा नाही, तर हा लढा जसं जसे दिवस पुढे जातील, जर मराठवाड्याला न्याय मिळत नसेल तर हा लढा तेवढाच आक्रमक पद्धतीनं पुढे जात राहील. एक विचार असा आहे की सामाजिक, एक राजकीय आणि एक रस्त्यावरचा लढा असा जो एक विषय असतो त्यामध्ये वैचारिक लढा आमच्या जनता परिषदेच्या किंवा पहिल्या काही लोकांनी लढलेला आहे.
कव्हेकर साहेबांनी या ठिकाणी राजकीय लढा या ठिकाणी लढलेला आहे, पण आता रस्त्यावर उतरण्याचा जो लढा आहे तो लढा उभा करण्यासाठी मराठवाड्यातल्या तमाम तरुणांना, मराठवाड्यातल्या तमाम शेतकऱ्यांना आम्ही एकत्र करणार आहोत. गाव तिथं मराठवाडा जागर परिषदेची शाखा किंवा गाव प्रत्येक तालुक्यावर एक कृती समिती, प्रत्येक जिल्ह्याच्या स्तरावर एक कृती समिती नेमून मराठवाड्यातल्या आठ जिल्ह्याचं एकीकरण करण्याचा आम्ही या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. आणि हा लढा ज्यावेळेस जागर यात्रा संभाजीनगरला पोहोचेल तर संभाजीनगरहून परत वीस तारखेनंतर ही जागर यात्रा मराठवाड्यातल्या प्रत्येक जिल्ह्याच्या प्रमुख ठिकाणी, तालुक्याच्या ठिकाणी, जिल्हा परिषदेच्या ठिकाणी नेण्याचा आमचं मानस आहे.